Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
पावसामध्ये शेवगाव बसस्थानकात चिखल झालाय. या बसस्थानकाच्या आवारामध्ये साचलेलं पाणी आणि दलदलीमुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. गेल्या 3 वर्षांपासून चालू असणाऱ्या या कामाच्या पूर्णत्वास किती कालावधी लागणार असा सवाल विचारला जातोय. गेल्या 3 वर्षांपासून प्रत्येक पावसाळ्यात शेवगाव बसस्थानक आवाराची ही दुर्दशा होतीये. तर उन्हाळ्यामध्ये या आवारामध्ये सावलीची शोधाशोध करणारे प्रवासी त्रासले आहेत. असे असताना कुठेतरी बसस्थानक शेडमध्ये उभं राहिल्यानं सावलीचा आधार झाला. मात्र पावसाळ्यामध्ये होणारे प्रवाशांचे हाल आजही तसेच आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं डेपो मॅनेजर अमोल कोतकर यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की जर 4 दिवसात काम चालू झालं नाही तर चिखलामध्ये अर्धनग्न आंदोलन केलं जाईल, असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं देण्यात आलाय.
लय चिखल हालचाल आहेत प्रवासाची.
काय वाटतं तुम्हाला, काय
उभं राहता येईना, हालचाल आहेत प्रवासाची, इथं फिरता येईना.
काय करायला पाहिजे त्यांनी?
ये नाही काहीतरी खडी मुरुम करायला पाहिजे नाही तर काहीतरी.
रेडी. आज शिवसेनेच्या वतीने शेवगाव आगार प्रमुख यांना शेवगाव बसस्थानकाच्या झालेल्या दुरावस्थेबद्दल निवेदन देण्यात आलेलं आहे. एक वर्षापासून शेवगाव बसस्थानकाचे काम चालू असून या बसस्थानकासाठी माननीय परिवहन मंत्री व माननीय मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन सुद्धा ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे काम रखडलेले असून सदर कामाच्या संदर्भात 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस, मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेवगाव आगाराची दुरावस्था झालेली असून मरणाचं चिखलाचं साम्राज्य इथं वाढलेलं आहे. तरी या संदर्भात आगाराचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नसून नागरिकांची हेळसांड होत आहे व या कारणामुळं आज शिवसेनेच्या वतीने आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलेलं आहे. येत्या 2 दिवसात आगाराची परिस्थिती सुधारली नाही तर अर्धनग्न आंदोलन करून इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी.
आणि थोडं सर बाजूला हो का सर, तिकडे थोडं.
ह्याच्यात डेप्युटी आज
आज शेवगाव आगार प्रमुखांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की शेवगाव आगाराची जी हेसाण चालू आहे, सध्या प्रवाशांची हेसाण चालू आहे, ती बंद व्हावी. आज पावसामुळं भरपूर चिखल झालेला आहे. जर 2 दिवसात त्यांनी जर ही परिस्थिती सुधारली नाही तर 2 दिवसात आम्ही अर्धनग्न आंदोलन करणार आहेत. याची कृपया आगार व्यवस्थापकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
आज शेवगाव येथील बस स्टँडवरती जे निवेदन महामंडळाच्या बसस्थानकाच्या परिसरामध्ये झालेल्या पावसाळ्यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दलचं जे निवेदन प्राप्त झालं आहे, त्या अनुषंगाने आम्ही राज्य परिवहन महामंडळ अहमदनगर विभागाचे विभागीय अभियंता यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी तातडीने मुरुम टाकण्याचे उपाययोजना करण्याबाबत विनंती केलेली आहे. बसस्थानकाचं जे काही कामकाज आहे तर ते विभागीय अभियंता साहेब यांच्या अखत्यारीत सुरू असून यापुढे बसस्थानकाच्या समोरील परिसरामध्ये खडीकरण करून त्यानंतर मुरुम टाकून त्यानंतरच्या कालावधीमध्ये MIDCकडून कॉन्क्रिटीकरण होणार आहे. परंतु सध्याला झालेल्या पावसामुळे जे काही प्रवाशांची हाल होत आहेत सध्याला बसस्थानकासमोर पडलेल्या पावसामुळे चिखलामुळे, तर त्या संदर्भात तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना करण्यासंदर्भात तातडीने विभागीय अभियंत्यांशी यांच्याशी बोलणं झालं असून त्यांनी या संदर्भात JCBने मुरुम टाकून पुढील कारवाई करण्याच्या संदर्भात ठेकेदार यांच्याशी बोलणे झाले आहे असे कळवले आहे. तरी लवकरात लवकर पुढील कारवाई करण्यात येईल.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.